दोन हजार चोवीससाठीचा अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सादर केला. अर्थसंकल्प मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प आहे. निर्मला सीतारामन यांच्या नावी सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करण्याचा इतिहास रचला गेला. या अर्थसंकल्पामध्ये नऊ योजनांची घोषणा करण्यात आली आणि ती पुढीलप्रमाणे. तर यामध्ये सर्वप्रथम येतं ते कृषी क्षेत्र. तर कृषी क्षेत्रासाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारणार, जैविक शेतीवरती केंद्र सरकार भर देणार, डाळी व तेलबिया क्षेत्रतेच्या पूर्णतेवरती लक्ष केंद्रित करणार. दोन, रोजगार. रोजगारवाढीसाठी काही महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. तर यामध्ये रोजगार निर्मितीवरती सरकार भर देणार, कौशल्य विकासासाठी नवीन पाच योजना अंमलात आणणार, या योजनेसाठी दोन कोटी रुपयांचा खर्च ही करणार, युवकांच्या विकासासाठी दोन पॉईंट एक लाख कोटी रुपये तर पाच वर्षात चार पॉईंट एक कोटी युवकांच्या पॅकेजवरती लक्ष केंद्रित करणार. तीन, राज्य पातळीवरील पायाभूत सुविधा. यासाठी अकरा लाख कोटींचा निधी मंजूर होईल. देशात सव्वीस हजार कोटींचे नवे रस्ते बांधले जाणार आणि पंचवीस हजार गाव या पक्क्या रस्त्यांना जोडले जातील. आंध्र प्रदेशला दोन पॉईंट पंधरा कोटी तर बिहारच्या पायाभूत सुविधेसाठी सव्वीस हजार कोटींची निधी तरतूद होईल. चार, शहर पातळीवरील पायाभूत सुविधा. यामध्ये एक हजार शहरात स्वच्छ पाणी योजना जाहीर होणार. मुद्रा लोनची मर्यादा दहा लाखवरून वीस लाखापर्यंत वाढवली जाणार. राज्यांना पंधरा वर्षासाठी बिनाव्याजी कर्ज देणार. गावांमध्ये पोस्ट बँकेच्या शंभर शाखा उघडल्या जाणार. ग्रामीण भागातील जमिनीच्या डिजिटल नोंदी लवकरच होणार. पुढील पाच वर्षासाठी नागरिकांना मोफत अन्नधान्य मिळणार. पाच, पर्यटन. विष्णुपदी मंदिर कॉरिडॉर आणि महाबोधी मंदिर कॉरिडॉरचे जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ म्हणून घोषणा. नालंदा विद्यापीठाची पुनर्स्थापना व पर्यटन केंद्र म्हणून विकास होणार. ओडिसाला पर्यटन स्थळ बनवण्यासाठी मदत करणार. सहा, इन्कम टॅक्स. ई कॉमर्स ऑपरेटर्सला टी डी एसमध्ये मोठी सूट मिळणार. I T R भरणा आता सुलभ होणार. उशिराने टी डी एस भरणे आता गुन्हा नाही. आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टची सहा महिन्यात समीक्षा होणार. गुंतवणूकदारांना एंजल टॅक्स रद्द होणार. कर कपातीची मर्यादा पन्नास हजारावरून पंच्याहत्तर हजारावरती होणार. तर कॅपिटल्स गेन्स टॅक्सेसची वीस टक्क्यावरून बारा पॉईंट पाच टक्क्यावरती होणार. अल्प मध्यम वर्गांच्या कॅपिटल्स गेन्समध्ये मोठी सूट मिळणार.
सात नवीन कर प्रणाली. यामध्ये ज्यांचं उत्पन्न झिरो ते तीन लाख असेल त्यांना झिरो टक्के कर असेल, तर ज्यांचं उत्पन्न तीन ते सात लाख इतकं असेल त्यांना पाच टक्के, सात ते दहा लाख असणाऱ्यांना दहा टक्के, दहा ते बारा लाख यांना पंधरा टक्के, बारा ते पंधरा लाख असणाऱ्यांना वीस टक्के व पंधरा लाख प्लस यांचं उत्पन्न असणाऱ्यांना तीस टक्के अशी कर मर्यादा असणार आहे. तर स्टँडर्ड डेडिकेशनची मर्यादा पन्नास हजारावरून आता पंच्याहत्तर करण्यात येईल. नऊ एक कोटी तरुणांना मोठ्या पाचशे कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करण्याची संधी मिळणार आहे. तर यामध्ये बारा महिन्यांची पंतप्रधान इंटर्नशिप योजनाही जाहीर करण्यात येणार. पाच हजार रुपयांचा मासिक भत्ता देखील मिळणार आहे. त्याचप्रमाणे पंचवीस हजार विद्यार्थ्यांना मदत म्हणून मॉडेल स्किल्स लोन योजनेत सुधारणा करण्याचा प्रस्तावही करण्यात येईल. अशा प्रकारे दोन हजार चोवीस व पंचवीसचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला.